सोलापूर शहर रेशनिंग कार्डधारक संघटना संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्दुल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांना आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. सर्व रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन करतो की रेशनिंग दुकानाबाबत काहीही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावे. पत्ता: शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धुल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या. स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांची आठवण म्हणून 01 एप्रिल रोजी जन्मलेल्या बाळांना बेबी किट देऊन स्वागत. सोलापूरचे माजी महापौर स्वर्गीय महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त आज रोजी दिनांक 2 एप्रिल डफरीन हॉस्पिटल येथे माननीय प्रथमेश दादा कोठे यांच्या हस्ते 1 एप्रिल रोजी जन्मलेल्या बाळांना बेबी किट देऊन स्वागत करून बाळांना व परिवाराला पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि यापुढेही असे अनेक सामाजिक उपक्रम घेऊन सोलापूरकरांची सेवा करून अण्णांचे विचार पुढे नेऊ, असे प्रथमेश दादा कोठे यांनी मनोगतात व्यक्त केले. सदरचा कार्यक्रम सर्वश्री गोविंद चिंता, सूर्यकांत जिंदम, योगेश मार्गम, राम गड्डम, नागेश मॅकल व मित्रपरिवार यांच्या संकल्पनेतून करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी दीपाली चिंचोळी मॅडम, प्रसाद पाटील, उपदे मेट्रोल मॅडम आणि सनीदादा मानवी, गोविंद चिंता, सूर्यकांत जिंदम, शेखर कटकम, राम गड्डम, योगेश मार्गम, रवी गड्डम, अंबादास जल्ला, प्रवीण बत्तुल, नागेश दासरी, मनोज चव्हाण आदी उपस्थित होते.
महेश अण्णा कोठे यांच्या जयंतीनिमित्त काल ज्या ज्या बाळांचा जन्म झालेला आहे त्यांना बेबी किट वाटप, मला वाटतं सूर्यकांत जिंदम, गोविंद चिंता, त्याचबरोबर योगेश मार्कम, राम गड्डम या सर्वांनी मिळून त्यांना बेबी किट देण्याचं एक चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. मी निश्चित त्यांच्या कार्याला खूप खूप शुभेच्छा देतो, कारण बाळंतीण बाईला ज्यावेळेस मुलगा जन्माला येतो किंवा मुलगी जन्माला येते, घरात अनेक खर्च असतात, त्यात छोटासा हातभार आपला लागला पाहिजे या दृष्टिकोनातून यांनी हा पुढाकार घेऊन एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल मी निश्चित त्यांचं मनापासून कौतुक करतो. काल जयंतीच्या निमित्त अनेक उपक्रम वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतले. मी त्यांचं सुद्धा खूप खूप मनापासून आभार व्यक्त करतो. जिथंपर्यंत आपण पोहोचू शकत नाही तिथंपर्यंत तुम्ही सगळेजण पोहोचून लोकांना काहीतरी आपण देणं लागतो या दृष्टिकोनातून काम करतायत, त्याबद्दल मी तुमचा पुन्हा एकदा आभार मानतो. तुम्हाला भविष्यात सर्वांना कधीही काही लागलं, मी तुमच्यासोबत आहे एवढं आवर्जून सांगतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता: दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क नंबर 9923068882.